मलाही माझ्या बाळाला सोडून जाताना खूप जास्त दुःख होतं आहे. आमची आज गरज आहे देशाला, त्यामुळे बाळाला सोडून जाताना खूप दुःख होतं आहे. बट आहे याचा अभिमानही वाटतंय की आपण देशाच्या कामात येतोय काहीतरी.
पूर्ण हात हात.
बस बस, ओके ओके ओके, चल चल. हे घे, हे घे, हे खाते. भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धजन्य परिस्थितीमुळे आम्हाला कॉल आलेत की तुम्ही तुमची सुट्ट सुट्टी रद्द करण्यात आली आणि तुम्हाला परत यायचं आहे. तिथली परिस्थिती पाहता बाळालाही सोबत घेऊन जाणे शक्य नाही आहे.
भारत आणि पाकिस्तान युद्धजन परिस्थितीमध्ये जे काही महत्त्वाच्या कारणाने किंवा ज्यांचं लग्न समारंभ आहे किंवा ज्यांना बाळ झालेले ते असे जवान काही सुट्टीवर आलेले होते, परंतु आता त्या सगळ्या जवानांना परत सीमेवर बोलवण्यात आलेले आहे. अमरावती जिल्ह्याच्या अचलपूर तालुक्यामध्ये मी आहे. इथे एक महिला जवान आहे जी बी एस एफमध्ये आहे. बारा वर्ष झाले ते सीमेवर रक्षण करताय भारताची, परंतु पंधरा दिवसासाठी ते सुट्टीवर आले, परंतु आठ दिवस झाले त्यांची सुट्टी आणि परंतु आज त्यांना कॉल आलेला आहे की परत सीमेवर या. आपल्यासोबत त्या ताई स्वतः आहे. कुठ किती वर्ष झाले तुम्हाला, कुठे जॉब करता आणि एक वर्षाचं बाळ पण आहे तुम्हाला?
मला बारा वर्ष झालेत, मी बी एस एफमध्ये जॉब करते आहे आणि मी आधी त्रिपुराला होते, सेकंड पोस्टेड गुजरात भुजकच्छला आणि आता मी पंजाबला अमृतसरमध्ये पोस्टेड आहे. तर आता युद्ध पा युद्ध भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धजन्य परिस्थितीमुळे आम्हाला कॉल आलेत की तुम्ही तुमची सुट्ट सुट्टी रद्द करण्यात आली आणि तुम्हाला परत यायचं आहे. ॲक्च्युली माझं बाळ आहे एक वर्षाचं, परंतु तिथली परिस्थिती पाहता बाळालाही सोबत घेऊन जाणे शक्य नाही आहे. तर त्याला इथेच सोडून माझ्या सासू सासऱ्यांकडे, पतींकडे सोडून मी माझ्या कर्तव्यावर जात आहे.
युद्धाला पूर्णविराम मिळाला असं सगळं झालं, पण
ऐकण्यात असं ऐकण्यात होतं माझ्या आम्हाला पण असं सांगणं म्हणजे माहिती झालं होतं की युद्धाला पूर्णविराम झाला आहे, परंतु युद्धाला पूर्णविराम झाल्यानंतर सुद्धा पाकिस्तानने पुन्हा तीच नीच हरकत करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी पुन्हा तेच त्यांचे ड्रोन पाठवणे, मिसाईल्स पाठवणे आणि काही स्फोट करणे, ज्यामुळे आम आमचे एक दोन तीन साथी पण त्याच्यामध्ये गेलेत. तर त्यांनी ती त्यांचं तेच सुरूच आहे कंटिन्यू, त्यांना ते पूर्णविराम देत नाही आहेत. ते जे करतायत त्यांना आपल्याला उत्तर प्रतिउत्तर द्यावंच लागेल. त्यामुळे आता आम्हाला सर्वांना आमच्या सुट्ट्या रद्द करून पुन्हा तिथे उपस्थित राहण्याचे ऑर्डर्स आले आहेत.
पंधरा दिवसाची सुट्टी होती, बाळाजवळ राहण्याचं चांगला एक होता कुटुंबात, पण तो आता परत जावं.
चान्स होता, परंतु आता कसं परिस्थिती तशी आली आहे ना, मलाही माझ्या बाळाला सोडून जाताना खूप जास्त दुःख होतं आहे, परंतु आता परिस्थिती तशी असल्यामुळे जावंच लागेल. कारण कसं आहे, ज्यासाठी वर्दी घातली आहे बारा वर्षापासून आम्ही ड्युट्या करतोय, परत परंतु अशी स्थिती नाही आली. परंतु आज असं वाटतंय की त्यासाठीच आपण वर्दी घातली होती, त्याच गोष्टीसाठी आपण वर्दी घातली होती, ती परिस्थिती आज आली आहे. आपल्याला आज आप आमची आज गरज आहे देशाला, त्यामुळे बाळाला सोडून जाताना खूप दुःख होतंय, पण आहे याचा अभिमानही वाटतंय की आपण देशाच्या कामात येतोय काहीतरी.
एक अभिमान आहे की ते देश रक्षणासाठी जात आहे. फक्त एक बाळ छोटं आहे, बाळ लहान आहे आणि ते म्हणजे वेडिंग करता ते राहू शकत नाही. परंतु त्यामुळंच मी माझी जॉब सोडून, मी सध्या एका प्रायव्हेट बँकेला मॅनेजर आहे, तो जॉब सोडून मी बाळाला सांभाळण्यासाठी आलो आहे. आणि त्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहे की जे देश रक्षणासाठी जात आहे तिचं ते म्हणजे आम्हाला त्याचा फार मोठा अभिमान आहे. आज बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी जात आहे आणि त्याचाच आम्हाला अपेक्षा करतो की तशीच ते सुखरूप जाय जाईल आणि सुखरूप परत येईल, पण तो देश रक्षणासाठी ते खंबीरपणे उभी राहील.
कॅमेरामॅन अमोल देशमुखचा प्रणय निर्माण, एबीपी माझा, अचलपूर.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.